ठीक आहे, एखादा एक कॉमेडीमॅन आला, त्यांनी त्याची कविता केली, आपल्या नेत्याविषयी आपल्याला जर त्याच्यात वेदना होत असतील तर आपणही संविधानिक मार्गाने मागणी करू शकतो. सत्तेत असल्यामुळे त्याच्या ज्या स्टुडिओची जी काय तोडफोड झाली त्याचं समर्थन करता येणार नाही, कारण का शेवटी सगळ्यांवर गुन्हे दाखल झाल्याने त्यांना कोर्टात नेलेले आहे. ते पण हे तोडफोड वगैरे सरकारमध्ये असून मला वाटतं ते योग्य न दिसणार आहे. मुळामध्ये काय, शिवसेना उद्धव साहेबांची आणि शिंदे साहेबांची यांच्यातला जो अंतर्गत वाद आहे, जी धुसफूस आहे, ती सातत्याने कोणत्या ना कोणत्या प्रकरणाच्या ह्यानी ती बाहेर पडतीये. कामरासारख्या माणसांनी बोलला म्हणून तुम्ही त्यांचा स्टुडिओ फोडणार असेल तर याच्या आधी आमच्या महापुरुषांवर, छत्रपती शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर अ, वक्तव्य करण्यात आली, अपशब्द बोलण्यात आली, त्यांच्यावर देश देशद्रोहाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. मग त्या लोकांना का नाही मारण्यात आलं, हा साहजिकच प्रश्न समाजातनं विचारला जाणार.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक कविता केली आणि त्या कवितेमुळे आज संपूर्ण अ, राजकारण जे आहे ते याच कवितेभोवती फिरते आणि अ, कुठेतरी ही कविता शिवसैनिकांना आक्षेपार्ह वाटली आणि त्यामुळेच काल त्यांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली. आपल्यासोबत याच सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी ॲडव्होकेट रुपाली ठोंबरे पाटील आहेत. ताई, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत जी कविता कुणाल कामरांनी केली ती तुम्हाला आक्षेपार्ह वाटते का?
एक मुळात Kunal Kamra हे जे तुम्ही सांगताय हे काहीतरी स्टँडी स्टँड स्टँडिंग कॉमेडीमन आहेत, म्हणजे हसवणे किंवा त्या गोष्टीतनं करणारे आहेत. आता त्यांनी जी काही कविता केली ठीक आहे, म्हणजे त्याच्या त्या कवितामध्ये एक कॉमेडीपणा जो आहे तो बघि त्या ह्यांनी बघितलं पाहिजे. पण त्याच्या ह्याच्यातनं ज्या आमच्या मित्र पक्षातील शिवसेनेच्या बंधू भगिनींना जर त्या, त्या ती कविता राग आला असेल किंवा त्या गोष्टीतनं, पण आपण सत्तेत आहोत, सत्तेत असल्यामुळे त्याच्या ज्या स्टुडिओची जी काय तोडफोड झाली त्याचं समर्थन करता येणार नाही, कारण का शेवटी सगळ्यांवर गुन्हे दाखल झाल्याने त्यांना कोर्टात नेलेले आहे. अशा अनेक कॉमेडियन आहेत, ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्यावर भरघोस का म्हणजे कारवाई कशी करता आली असती जर ते आक्षेपार्ह असतं किंवा शिवीगाळी असती त्याच्यामध्ये, अश्लील असतं तर आहे. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं की आपण सत्ताधारीमध्ये आहोत, कोणी यावं आणि उलट तो कुमार काय तो कुणाल कॅम कामरा, नावही लक्षात मला येत नाही, कारण का तो ना हा आज सकाळपासून फेमस झालेला आहे.
Kunal Kamra.
म्हणजे सोशल मीडियावर मला वाटतं फेमस होण्यासाठी अशी काही वक्तव्य लोक करतात, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष म्हणणार नाही मी, पण जर आप-, आपल्या नेत्याविषयी बोलले तर राग आला, त्याला माफी मागावी म्हणून आपण मागणी करू शकतो, संविधानात्मक पद्धतीने आंदोलन करू शकतो. अशी तोडफोड आणि आता जी काय महाराष्ट्रात परिस्थिती चालू आहे, जे वातावरण चालू आहे त्याच्यावर अशी तोडफोड करणे म्हणजे मग असंच होतं की कायदा सुव्यवस्था सरकारमधल्यांकडनंच जर तुटला तर कोणाला सांगणार. त्याच्यामुळे कुमाल Kunal Kamra कोण असा एवढा मोठा आहे की त्याला सल्ला देण्याची आपल्याला गरज नाही. आपल्याकडे पु ल देशपांडे होते, आपल्याकडे दादा कोंडके होते की जे कॉमेडी किंवा दुहेरी अर्थाने बोलायचे थोडेसे, त्या एक ते हास्य हास्य याच्याकडे जातं. परंतु मला काय आहे, प्रत्येक गोष्टीला जर आपण सरकारच्या ह्यानी नको त्या लोकांना जर महत्व दिलं तर मला वाटतं विनाकारण विषय भरकटत जातो. त्याच्या म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदे यांना बोलल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी माफीची मागणी करावी त्याविषयी बोललं पाहिजे ते, पण हे तोडफोड वगैरे सरकारमध्ये असून मला वाटतं ते योग्य न दिसणार आहे.
अगदीच ही कविता ज्यावेळेस रिलीज झाली त्याच्यानंतर अगदी अर्ध्या तासातच संजय राऊत यांनी ट्विट केलं, कुणाल की कमाल. म्हणजे कुठेतरी हे काही षडयंत्र असू शकतं किंवा हे काही ठरवून केलं जाऊ शकतं का, असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं?
एक लक्षात घ्या, कुणाल कमाल काय कमाल कुणाल, लक्षात घ्या. हेच जर कुणाल कामरानी उद्धव साहेब साहेबांच्या ह्याच्यावर केलं असतं तर संजय राऊतांनी येऊन त्याला चार शिव्या दिल्या असत्या. मुळामध्ये काय, शिवसेना उद्धव साहेबांची आणि शिंदे साहेबांची यांच्यातला जो अंतर्गत वाद आहे, जी धुसफूस आहे, ती सातत्याने कोणत्या ना कोणत्या प्रकरणाच्या ह्यानी ती बाहेर पडतीये. अंतर्गत वाद किंवा मतभेद आहेत हे अशा कोणत्या ना कोणत्या प्रकरणाने समोर येत आहे. मला आत्ताच्या ह्याला तरी याच्यात षडयंत्र वगैरे असण्याचं कारण नाही. ठीक आहे, एखादा एक कॉमेडीमॅन आला, त्यांनी त्याची कविता केली, आपल्या नेत्याविषयी आपल्याला जर त्याच्यात वेदना होत असतील तर आपण ही संविधानिक मार्गाने मागणी करू शकतो. त्यासाठी कायदा सुव्यवस्था बिघडवण्याची गरज नाही. आणि आपण सरकारमध्ये आहोत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजप असेल आणि शिंदेची शिवसेना, आम्ही महायुतीमध्ये आहोत, सरकार आमचं आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था आमच्याकडनं प्रस्थापित आणि शांतता राखणं हे आमचं पहिलं काम आहे.
सोशल मीडियामध्ये एक ट्रेंड आता सध्या व्हायरल होतोय की एक स्टँडअप कॉमेडियन ज्यांनी कुठलंही अश्लील किंवा शिवीगाळ न करता एखाद्या जर कवितेच्या माध्यमातून सरकारवरती बोचरी टीका जर केली असेल तर त्याला तुमचं त्याला तुम्ही त्याचा स्टुडिओ फोडता, त्याच्यावरती त्याला भेटेल तिथं मारण्याची भाषा करता. मग असेच जर वक्तव्य गेल्या काही महिन्यांमध्ये महापुरुषांच्या बाबतीत घडलं, त्यांच्या विरोधात तुम्ही नेमकं काय केलं असा एक प्रश्न उपस्थित होतो.
नक्की
सरकारमधून तुम्ही काय म्हणता?
नक्कीच हा प्रश्न सर्वसामान्य विचारणार. म्हणूनच मी तुमच्याशी बोलताना अत्यंत सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून बोलत आहे की जर कामरासारख्या माणसाने बोलला म्हणून तुम्ही त्यांचा स्टुडिओ फोडणार असेल तर याच्या आधी आमच्या महापुरुषांवर, छत्रपती शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर अं, वक्तव्य करण्यात आली, अपशब्द बोलण्यात आली, त्यांच्यावर देश देशद्रोहाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. मग त्या लोकांना का नाही मारण्यात आलं हा साहजिकच प्रश्न समाजातनं विचारला जाणार. म्हणूनच सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आहोत, त्याच्यामुळे आमच्या आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या ज्या कार्यकर्ती आहेत यांनी याचं भान ठेवलं पाहिजे की आपण सरकारमध्ये आहे आणि कायदा सुव्यवस्था आपल्याकडनं भंग होता कामा नये. आता आपण हे सोशल मीडियावरनच सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. आता सोशल मीडिया हे तेवढं आता अत्यंत आधुनिक आणि स्फोटक असं मला वाटतं माध्यम झालेलं आहे. आणि हे या माध्यमातून प्रश्न विचारल्यानंतर समोरच्यांनी सुद्धा कायद्याच्या चौकटीत एखाद्याचा अपमान होणार आहे, म्हणजे हा जो कॅमेरा काय तो कामरा जो आहे याच्या बोलण्यातनं ना कुठं अपशब्द कुठं अपशब्द जर कुठे अश्लील दिसलं असतं तर आपण कायदेशीर कारवाई करू ना, आपल्याकडे आहेत ना सोर्सेस. महा म्हणजे सरकार म्हणून मी या गोष्टी सांगते. त्याच्यामुळे त्याचा जो काही काय फोडला स्टुडिओ त्याचं मी समर्थन मुळीच करणार नाही. लक्षात घ्या, मी तोडफोडीतनच मोठी म्हणजे नेता झालेली आहे, परंतु तेव्हा मी विरोधात होते, सत्तेत नव्हते. सत्तेत असून जर तुम्ही तोडफोड केली तर तो कुठेतरी तुम्ही सत्तेचा गैरवापर करता असा नाहक विरोधकांना आयतं कोलीत मिळू शकतं. त्याच्यामुळे माझ्या मित्र पक्षातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्या बंधूंना विनंती आहे की आपल्या नेत्याविषयी बोलल्यानंतर ज्या काही वेदना झाल्यात संविधानिक पद्धतीने आपण आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तशी मागणी करणं गरजेचं आहे. कायदेशीर कारवाई करणं आपण करू शकतो ना, आपण आपल्याकडे संविधान आहे.
नक्कीच. काल Kunal Kamra कविता सादर करताना एक छोटा उल्लेख त्यांनी एनसीपीचा देखील केला होता.
हो, मी ऐकलं ना की शिवसेनेतनं शिवसेना गेली, बाहेर पडली आणि एनसीपीतनं एनसीपी हे झाली. मुळामध्ये जे काय आम्ही बाहेर पडलेलो आहोत, आम्हाला जो काही संविधानाने घटनेने अधिकार दिलेला आहे याच्या बाबतीतला जे काही प्रकरण आहे न्यायालयात पेंडिंग आहे. कामरा बिमरा सारख्याला उत्तर द्यायचं म्हणजे सरकार असू ना, एखादा विरोधक असेल बा तो बाहेरचा आहे तर मग आपण बोलू शकतो, पण सरकारमध्ये असून चिल्लर लोकांना काय आपण उत्तर द्यायची. ठीक आहे, त्यांनी कविता आता दादा कोंडके त्यावेळेला ती पायजमाची नाडी बाहेर घेऊन हे करत होते. आता या काळात जर ती नाडी दिसली तर मला वाटतं कुठली तरी महिला विनयभंगाची केस लावेल. म्हणजे असं नाही होत. मला मी हे उदाहरण दिलं तुम्हाला की तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत की त्या जर कायद्यात बसत नसतील तरी मन मन दुखवले असेल तर एक वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणं किंवा कारवाई आपल्याकडे सोर्सेस आहेत आणि ते सरकारमध्ये आहोत म्हणून त्या पद्धतीने आपल्याला वागावं लागेल.
एकंदरीतच या सगळ्या कुणाल कामराच्या प्रकरणावरती आता आपण Rupali Thombre यांची प्रखर भूमिका आपण जाणून घेतली. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.